सुंदर आमुची शाळा हो, मुला फुलांचा मळा हो. सुंदर आमुची शाळा हो, मुला फुलांचा मळा हो. मित्र सांगत येती हो, वाजेल घंटा चला हो. पाना फुलांचा सडा हो, हवा हवासा ओरडा हो. किलबिल चिमुकल्यांची सांगे, दुःख सगळे सोडा हो. सुंदर आमुची शाळा हो, मुला फुलांचा मळा हो. मित्र सांगत येती हो, वाजेल घंटा चला हो. भांडण रोजची ठरली हो, तरीही सोबत खिचडी हो. भांडण रोजची ठरली हो, तरीही सोबत खिचडी हो. रुसवे फुगवे असो कितीही, रुसवे फुगवे असो कितीही, दोस्ती आमची पक्की हो. दोस्ती आमची ठरली हो. सुंदर आमुची शाळा हो, मुला फुलांचा मळा हो. मित्र सांगत येती हो, वाजेल घंटा चला हो. अभ्यास शिकणे खेळ हो, मातीशी रोज मेळ हो. गुरुजी बाई पाती आणि निघून जातो वेळ हो. सुंदर आमुची शाळा हो, मुला फुलांचा मळा हो. मित्र सांगत येती हो, वाजेल घंटा चला हो. भाग्य आमचे फुलले हो, जणू तान्हुले झुलले हो. दप्तरातून बाहेर आले, दप्तरातून बाहेर आले, पुस्तक हळूच हसले हो. सुंदर आमुची शाळा हो, मुला फुलांचा मळा हो. मित्र सांगत येती हो, वाजेल घंटा चला हो.
वाज शाळा हो, फुलांचा मळा हो.
सुंदर आमुची मुला फुलांचा मळा हो. मित्र मित्र सांगत येती हो, वाजेल घंटा चला हो.
वाजेल घंटा चला हो,
वाजेल घंटा चला हो.
वाजेल घंटा चला हो.
चालताना मग शाळेत रोज आवड.